हरी गणपती दिसतो किती छान गणपती बाप्पाचे भजन कुंज कुंज डोळे एवढे कान कुंज कुंज पती दिसतो किती छान पार्वतीचा गणपती दिसतो किती छान कुंज कुंज डोळे एवढे कान पार्वतीचा गणपती दिसतो किती छान हळद नको कुंकू नको गुलाला चामा मान हळद नको कुंकू नको गुलाला चा मान पार्वतीचा गणपती दिसतो किती छान पार्वतीचा गणपती दिसतो किती छान कुंज कुंज डोळे एवढे कान कुंज कुंज पार्वतीचा गणपती दिसतो किती छान पार्वतीचा गणपती दिसतो किती छान नको फूल नको दुर्वाचा मान बेल नको फूल नको दुर्वाचा मान पार्वतीचा गणपती दिसतो किती छान पार्वतीचा गणपती दिसतो किती छान कुंज कुंज डोळे एवढे कान कुंज कुंज डोळे एवढे कान पार्वतीचा गणपती दिसतो किती छान पार्वतीचा गणपती दिसतो किती छान खिक नको खोबर नको सुपारीचा मान खारीक नको खोबर नको सुपारीचा मान पार्वतीचा गणपती दिसतो किती छान पार्वतीचा गणपती दिसतो किती छान कुंज कुंज कान पर्वती गणपती दिसतो कि छान छ पर्वति गणपति दिसतो कि छान छ नको पोळी नको मोदकाचा मान पूर्णको नको पोळी नको मोदकाचा मान पार्वतीचा गणपती दिसतो किती छान पार्वतीचा गणपती दिसतो किती छान गाडी नको घोडा नको उंदराचे वाण गाडी नको गोडा नको उंदराचे वाण पार्वतीचा गणपती दिसतो किती छान पार्वतीचा गणपती दिसतो किती छान कुंज कुंज डोळे सुपा एवढे कान कुंज कुंज डोळे एवढे कान पार्वतीचा गणपती दिसतो किती छान पार्वतीचा गणपती दिसतो किती छान कुंज कुंज डोळे एवढे कान कुंज कुंज डोळे एवढे कान पार्वतीचा गणपती दिसतो किती छान पार्वतीचा गणपती दिसतो किती छान धन्यवाद